नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत ठरलं तर या मालिकेचा पुढील भाग. आज आता जो भाग आहे ना मंडळी, तो खूपच जबरदस्त असा भाग असणार आहे, त्यामुळे पूर्ण भाग तुम्ही पाहायला विसरू नका आणि आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. आता इकडे कुसुमताई आणि सायली ह्या दोघी बोलत असतात आणि कुसुमताई सायलीला म्हणत असतात की तू कशाला गेली होतीस तिकडे, मी तुला सांगितलं होतं की ते लोक तुला आता घरामध्ये येऊ देणार नाहीत आणि ते तुझा अपमानच करतील. तेव्हा सायली कुसुमताईला म्हणते की कुसुमताई, मला माझ्या आईवरती खूप विश्वास होता आणि मला माझं माझ्यावर त्यांचं खूप प्रेम आहे कुसुमताई, त्यामुळे मला असं वाटलं होतं की त्या तरी मला समजून घेतील. परंतु इकडे कुसुमताई सायलीला म्हणते की अगं सायली, आता त्या प्रियाने त्यांना तिच्या जाळ्यामध्ये पूर्ण म्हणजे पूर्णच असं वेढून टाकलं आहे, त्यामुळे आता ते तुझं काही ऐकून घेणार नाही, त्यामुळे तुला जे काही करायचं आहे ते आता तुला बाहेरूनच करावं लागेल. आणि आता असं बोलून आता सायली कुसुमताईला म्हणते की हो कुसुमताई, मला असं वाटलं होतं की मी अर्जुन सरांशी समोरासमोर जाऊन काही गोष्टी बोलले असते, परंतु आता माझा नाईलाज आहे, त्यामुळे मला आता त्यांना फोनच करावा लागेल. आणि आता सायली अर्जुनला फोन लावायला फोन लावत असते, तेव्हा आता इकडे अर्जुन हा एकदम खूपच म्हणजे तो काय आता त्याला नुसतं रडण्याशिवाय दुसरं काही कामच नाही आहे प्रेक्षकांनो. खूपच नुसतं रडून रडून तो म्हणजे खूप रडतोच नुसता, रड रड रडका अर्जुन आता ह्या आपल्याला पाहायला मिळत आहे. अगोदर सायली रडकी होती, आता अर्जुन रडका आहे. आणि आता अर्जुनचा फोन वाजत असतो, तो समोर टेबलावर ठेवलेला असतो, तरीही त्याला त्याचं लक्ष त्या फोनकडे नसतं. आणि सायली फोन करत असते, त्याची रिंग वाजत असते, तरीही तो फोन घेत नसतो. आणि अर्जुन इकडे सायलीच्याच आठवणीमध्ये खूपच म्हणजे इमोशनल झालेला असतो. त्याला ह्या सगळ्या गोष्टी आठवायला लागलेल्या असतात की चाळीमध्ये त्याची आणि गुंडांची कशी हाणामारी झाली होती आणि तिला त्यानंतर सायलीने त्याच्या अंगावरती पडून त्याचा कसा त्या गुंडांपासून बचाव केला होता आणि त्यानंतरनं सायलीने त्याला घरात नेऊन कशी मलमपट्टी केली होती आणि त्याला कशी प्रेमाची कबुली दिली होती, ह्या सगळ्या गोष्टी आता अर्जुनला आठवत असतात आणि त्या आठवून अर्जुन आता रडत असतो. आणि आता प्रेक्षकांनो, आता इकडे सायली फोन करत असते अर्जुनला, परंतु अर्जुन काही फोन उचलत नसतो. आता तेवढ्या तिकडे चैतन्य येतो आणि सायली चैतन्याला म्हणते की चैतन्य भाऊजी तुम्ही केव्हा आला? तेव्हा चैतन्य सायलीशी काहीच बोलत नाही. तेव्हा सायली चैतन्याला म्हणते की बोला ना चैतन्य चैतन्य भाऊजी, तुम्ही कसे काय इकडे आलात? तेव्हा चैतन्य पाठीमागे लपवलेलं जे ओढणी असते सायलीची ती हळूच पुढे करतो आणि ती सायलीच्या हातात देत तिला म्हणतो की वहिनी, मी अर्जुनचा निरोप घेऊन आलो आहे आणि अर्जुननी तुम्हाला एक निरोप सांगितला आहे की अर्जुनने आता पूर्ण हार मानलेली आहे आणि आता तो खूपच खच्ची झालेला आहे. त्यामुळे आता त्याला त्याने असं सांगितलं आहे की आता तो तुमचा नवरा होऊ शकत नाही, त्यामुळे आता त्यांनी ही ओढणी तुम्हाला इकडे परत दिलेली आहे. आता इकडे परत घरातले मंडळी दाखवण्यात आलेले आहेत मंडळी आणि इकडे तन्वी, अस्मिता, पूर्णाजी आणि कल्पना ह्या बसलेल्या असतात आणि अस्मिता ही तन्वीला म्हणते की तन्वी, आपण तुझ्या हातावरती प कोपरापर्यंत आपण मेहंदी काढूया. तेव्हा ती काहीच बोलत नसते आणि रडका चेहरा घेऊन ती तिथे उभी असते आणि तिला पाहून कल्पना म्हणते की काय ग तन्वी, तू असा असं तोंड पाडून का उभे आहेस, तुझा तुझा मूड नाही आहे का? तेव्हा तन्वी तिला म्हण तुला अर्जुन काही बोलला आहे का? तेव्हा तन्वी तिला म्हणते की अर्जुन मला काही बोलायला आधी मला माझ्याशी एकांतात भेटायला तर पाहिजे. तेव्हा पूर्णाजी विचारते की काय ग, काय झालं आहे? तेव्हा ती म्हणते की अहो, तो सतत एक बॉडीगार्ड घेऊन फिरत असतो आणि तो बॉडीगार्ड म्हणजे चैतन्य आहे आणि मला असं वाटत आहे की चैतन्याला आपण काही दिवस अर्जुनपासून लांब ठेवायला पाहिजे. तेव्हा पूर्णाजी तिला विचारते की का ग, तो काही बोलला आहे का? तेव्हा प्रिया म्हणजे तन्वी म्हणते की नाही, तो माझ्याशी डायरेक्टली तर असं बोलला नाही, पण तो अर्जुनशी बोलत आहे की अर्जुनला असंच पटवून देत आहे की सायली त्याच्यासाठी किती बेस्ट मुलगी आहे आणि आता त्यामुळे अर्जुन माझ्याशी बोलणं टाळत आहे आणि मला त्या त्यामुळे मला खूपच त्रास होत आहे. त्यामुळे आता आपण चैतन्याला काही दिवस दूर ठेवूया. तेव्हा पूर्णाजी म्हणते की ठीक आहे, त्याला येऊ दे, मी त्याला चांगलं झाप झापते चैतन्याला. आणि मग त्यावेळेत तन्वी म्हणते की नाही, आपण त्याला असं सांगूया की तू काही दिवस आमच्या घरी येऊच नकोस. तेव्हा कल्पना आणि पूर्णाजी म्हणतात की नाही ग, असं बोलून त्याला चालणार नाही, तोही आपल्या घरातलाच मुलगा आहे. तेव्हा ती तन्वी म्हणते की तुम्ही याची जबाबदारी माझ्यावर सोडा, मी त्याला बोलते, परंतु तुम्ही फक्त मधी काही बोलू नका. आणि आता त्यानंतरनं इकडे परत सायली आणि चैतन्य बोलत असतात आणि सायली चैतन्याला म्हणते की असे जर असेल ना भाऊजी तर तुम्ही त्यांना जाऊन सांगा की आता तुम्हाला ही जी ओढणी आहे ना ह्याच रंगाचा एखादा कुर्ता तुम्ही शिवून ठेवा, कारण तो आता आपल्याला आपल्या लग्नामध्ये घालायला घालण्यासाठी लागणार आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो की वहिनी तुम्ही नेमकं करणार तरी काय आहात? तेव्हा इकडे कुसुमताई चैतन्याला म्हणते की चैतन्य तुम्ही आता ते विसरून जा की तुमचे अर्जुन सर बोलले होते की दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, परंतु आता इकडूनच आता त्यापेक्षा उलट होणार आहे, दुल्हनिया दिलवाले दुल्हे को लेके जाने वाली है असं म्हणल्यानंतर आता सगळेच हसायला लागतात प्रेक्षकांनो. आणि आता इकडे जेव्हा चैतन्य परत हा घरामध्ये आलेला असतो तेव्हा तिकडे तन कल्पना चैतन्याला अडवते आणि चैतन्याला म नाही सॉरी तन्वी ही चैतन्याला अडवते आणि चैतन्याला म्हणते की थांब चैतन्य, तू वरती जाऊ शकत नाही. तेव्हा चैतन्य तिला म्हणतो की जाऊ शकत नाही म्हणजे? ती म्हणते की अरे अर्जुन थोडा बिझी आहे, तेव्हा तू तिकडे जाऊ नकोस. आणि तिथे घरातील सगळी मंडळी उपस्थित असते मित्र मंडळी. आणि अर्जुन तिला म्हणतो की तुला तू तू मला सांगू नको की तो कुठे बिझी आहे आणि तो जिथे बिझी असेल ना ते काम आम्ही दोघं मिळूनच करतो. तेव्हा चैत तसाच तो जायला वरती निघालेला असतो. तेव्हा ती जोरात वर कल वरडते, आपलं कल्पना चैतन्याला म्हणते की चैतन्य तुला तन्वीने सांगितलं आहे तर तू कशाला तिकडे जात आहेस? तेव्हा त्याला आता आश्चर्य वाटतं की कल्पना मावशीसुद्धा त्याच्याशी असं बोलत आहे. आणि तो तिला म्हणतो की ठीक आहे मी एकदा त्याला भेटून तर येतो असं बोलून तो आता पायऱ्या चढायला लागतो. तेवढ्यात आता तन्वी पळत जाऊन त्याला आडवीच उभा राहते आणि त्याला सांगते की चैतन्य मी मला असं कोड्यात बोलता येत नाही, त्यामुळे मी तुला स्पष्टच बोलते की आम्ही जे काही लग्नाचं फंक्शन ठेवलं आहे आणि आम्ही श शॉर्टकटमध्ये याच्यासाठी लग्न करत आहोत की अर्जुन आता थोडा फ्री व्हायला पाहिजे, म्हणजे तो खूपच नाराज आहे, त्यामुळे त्याला खुश करण्यासाठी आम्ही एवढ्या लवकर हे लग्न करत आहोत. आणि आता आम्हाला अशी आशा आहे की तू थोडेसे दिवस ह्या लग्नापासून दूर थांबावे. तेव्हा चैतन्याला खूपच वाईट वाटत असतं आणि घरातील लोकही त्याच्या बाजूने कुणी बोलत नसतं मित्रांनो. आणि आता चैतन्याला ती म्हणते की तू आता फक्त आमच्या लग्नात वेळेवर फक्त अक्षदा टाकण्यासाठीच येऊ शकतोस, तुला यायचं असेल तर, परंतु तू इकडे थांबू नको. आणि ती आता चैतन्याला हाकलून तिने दिलेले असते तन्वीने. आणि आता चैतन्याला खूपच इमोशनल झालेला असतो. आता चैतन्याला ही चैतन्य ही रडत रडत आता घराच्या बाहेर पडलेला असतो मंडळी. इकडे आता तो सायलीला फोन करून सांगत असतो की त्याच्याबद्दल त्याच्या विषयी घरामध्ये काय घडलं आहे. आणि आता सायलीला तो सांगतो की वहिनी, मला तन्वीने म्हणजे मला असं घराबाहेरच्या बाहेर काढलं आहे आणि मला वाईट ह्या गोष्टीचं वाटत आहे की तिकडे कल्पना मावशी आणि प्रताप काका, अश्विन हे सगळे लोक, पूर्णाजी हे सगळे लोक असतानाही ते लोक ह्या बाबतीत काहीच बोललेले नाहीत आणि मला त्यांनी आता अर्जुनपासून दूर ठेवलं आहे. आता इकडे तन्वी जी असते ती आता ती म्हणते की आता चैतन्याला तर आपण घराच्या बाहेर काढलेलंच आहे, परंतु तो काही गप्प बसणार नाही, तो अर्जुनशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करणारच असं म्हणून ती आता अर्जुनच्या हळूच म्हणजे हळूच चोर पावलाने अर्जुनच्या रूममध्ये शिरलेली असते आणि आता अर्जुनचा मोबाईल घेऊन ती त्यामध्ये चैतन्य आणि सायली यांचे नंबर आता ब्लॅकलिस्टला टाकत असते मंडळी आणि तिथून आता ती निघून जाते. आता इकडे सायली म्हणते की अर्जुनला फोन लावून बघूया आणि आज सायली अर्जुनला फोन लावत असते तर अर्जुनचा फोन लागत नसतो. त्यामुळे आता सायलीला आणि चैतन्य ह्या दोघांनाही तिने ब्लॅकलिस्टमध्ये टाकल्यामुळे आता त्या दोघांचाही कॉन्टॅक्ट काही होणार नसतो. आणि आता पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे मंडळी की सायलीच्या जे काही दोन नवीन मित्र येणार आहेत ते आता प्रियाचे प्रियाला जी मेहंदी लावली जाणार आहे तिला तर आता सायलीने खूपच धमाल केली आहे आणि तिकडे तिला मेहंदीऐवजी तिच्या हातावर शेणानेच मेहंदी काढण्यात येणार आहे. आणि आता खूपच म्हणजे पुढचा भाग इंटरेस्टिंग असणार आहे मंडळी. आता चैतन्य तर अर्जुनपासून दूर झालेलाच आहे, परंतु जो नवीन सायलीचा मित्र आहे तोच आता अर्जुनला अर्जुनचा सोबती म्हणून भेटणार आहे आणि आता मालिकाला खूपच वेगळी कलाटणी मिळणार आहे मित्रांनो. तर आता तुम्ही.